पूर्व vidharbhat पहिल्या टप्प्यात एकोणवीस एप्रिलला मतदान होणार आहे. मात्र भंडारा जिल्ह्याच्या साकोलीत गेल्या पाच वर्षात रोजगार निर्मिती झाली नसल्यानं तरुणांमध्ये निवडणुकीचा उत्साह नाही. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत मोदी लहरीत सुनील मेंढे निवडून आले, मात्र गेल्या पाच वर्षात त्यांनी आपली वचनं पाळली नसल्यानं तरुणांमध्ये नाराजी आहे. याच संदर्भात भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील तरुणांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी हरीश मोटघरी यांनी.
Sponsored by Trimurti Gold, Silver and Diamond House since nineteen sixty-eight, Sarafa Bazar, Amaravati.
अठराव्या लोकसभेकरिता एकोणीस एप्रिलला vidharbhaमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे आणि मी सध्या उभा आहे भंडारा लोकसभा अंतर्गत येणाऱ्या साकोली या मतदारसंघामध्ये. आपल्यासोबत काही तरुण आहेत, आपण त्यांच्याकडून विचारून घेऊया की गेल्या पाच वर्षामध्ये या ठिकाणी असलेले खासदार सुनील मेंढे यांच्या माध्यमातून कोणते कामं करण्यात आलेले आहे आणि येणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा आहे.
जो आपला भेल प्रोजेक्ट आहे साकोलीला साकोलीला लागलेला, तो प्रफुल्ल पटेल यांनी चालू केला होता. त्यांची बी सरकार होती पाच वर्ष काँग्रेसची, त्याच्यानंतर बी जे पी सरकार आली, पर याच्यावर कोणतेही सरकार काम करत नाही. आम्ही बेरोजगार आहोत पूर्णपणे. तसेच शेतकऱ्याचा जो आहे, जो वीज आहे, फक्त विधानसभा जेव्हा लागली होती nagpurला तेव्हा फक्त बारा घंटे पाच दिवस लाईट करण्यात आली होती. त्याच्यानंतर पुन्हा आठ घंटे, त्या आठ घंट्यामध्ये फक्त सहा घंटे लाईट आहे, ते कधी जाते कधी येते. शेतकऱ्यावर तर कोणी बोलण्यावाला खाली आहेतच नाही आपल्याकडे. मी तर म्हणतो कोणतीच सरकार आपल्यासाठी काम करतच नाही आहे, फक्त ते आपली फक्त काम करतात.
दादा, काय सांगाल, खरंच भंडारा लोकसभा क्षेत्राचा विकास झाला गेल्या पाच वर्षामध्ये?
नाही ना, असं तर काहीच नाही. कुठलाच विकास झालेला नाही आहे आज पर.
मेंढे साहेब तर सांगतात मी सगळ्यांना रोजगार दिला.
ते तर कधी आलेच नाही ना. हा मतदारसंघ जो आहे त्यांनी कधी पाऊलच ठेवलं नाही ना, कधी जनमानसात गेले आहे. ते जे ग्राउंड लेवलवर आहे ते कधी गेलेच नाही तिथे. तर मग काय आहे म्हणणार?
कुठल्या गावात राहता तुम्ही?
मी साकोलीतच. पण मी जे आहे हे पूर्ण जेवढे आजूबाजूचे जेवढे ग्रामपंचायत सगळे आहे तिथे आमचे कनेक्शन आहे, आम्ही जातो. त्या लोकांना नाव पण माहीत नाही की सुनील मेंढे म्हणून कोण आहे.
साकोली मतदारसंघामध्ये या ठिकाणी भेलसाठी जागा हस्तांतरित करण्यात आली होती, मात्र त्या ठिकाणचं प्रकल्पाचं काय झालं आहे?
ते तर काय प्रत्येक राजकारणी येतात आणि जातात, त्यांचं तेच असते. इलेक्शन ज्यावेळेस येतं त्यावेळेस ते म्हणतात की आम्ही चालू करू, पण कुठलाच एकही असा नेता नाही आहे की तो स्वतः चालू करेल तिकडे. त्यांचं काहीच हे नाही.
काय वाटते, नेते मंडळी निवडून येतात आणि तुमची फसवणूक करतात मतदारांची?
हां, तेच आहे ना, आजकाल जनमानसाचे तेच होत आहे ना. फक्त त्यांचा हेतू आहे निवडून येणं, आपले घर भरणं, बस. बाकी तर जनमानसाचे सामान्य माणसं आहे त्यांचा कोणीच विचार करत नाही.
आता कोणी निवडून येईल असं वाटतंय आपल्याला?
आता सांगता येत नाही अजून. लोकांचं आहे, लोक माणूस नाही बघत, लोक पार्टी बघतात, मेन तेच आहे.
कुठल्या पक्षाला मतदान करता करणार यावेळेसमध्ये, काय वाटते?
तर बघू आता.
पण थोडं स्किल डेव्हलपमेंटबद्दल थोडा विचार करायला पाहिजे. स्किल डेव्हलपमेंट एक चांगला प्रोग्राम आहे, त्यांना त्याच्यावर थोडं काम करायला पाहिजे. इथं म्हणजे इंडस्ट्री तर खूप साऱ्या आहे, पण त्यांना स्किलफुल लेबर्स भेटत नाही किंवा वर्कर्स भेटत नाही, तर त्याच्यावर थोडं काम करायला हवं.
मेंढे साहेबांच्या वतीने या ठिकाणी रोजगार मेळावे घेण्यात आले होते, रोजगार दिले म्हणून सांगितलं त्यांनी.
रोजगार मेळावे एक वेगळी गोष्ट आहे, पण स्किलफुल इंडिया एक थोडी एक वेगळी गोष्ट आहे. थोडं स्किलवर इथं काम करायला पाहिजे. स्टार्टअपसाठी थोडं बेस बनवायला हवं इथं.
तर या ठिकाणी देखील मतदारसंघामध्ये जो तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात नैराश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. हव्या तशा प्रमाणामध्ये या ठिकाणी रोजगाराची निर्मितीसुद्धा करण्यात आलेली नाही आहे. खासदार सुनील मेंढे यांच्या माध्यमातून या ठिकाणी रोजगार मेळावे देखील घेण्यात आले होते, मात्र तरुणांना अजूनही त्या ठिकाणी रोजगार मिळाला नसल्याचं तरुण सांगतात. Harish Potkhare, U C N news, Sakoli, Bhandara.
श्रृंगार से बढ़ेगी हर महिला की शान जब खरीदारी होगी vidharbh के सुप्रसिद्ध त्रिमूर्ति गोल्ड, सिल्वर और डायमंड हाउस के साथ। नाइन वन सिक्स के गोल्ड हॉलमार्क ज्वेलरी पर पाए दुगनी चांदी बिल्कुल मुफ्त और डायमंड ज्वेलरी की खरीदारी पर मेकिंग चार्जेस में मिलेगा पच्चीस परसेंट का डिस्काउंट। ऑफर तीस अप्रैल दो हज़ार चौबीस तक वैध। त्रिमूर्ति गोल्ड, सिल्वर और डायमंड हाउस, सराफा बाजार, amaravati.